असे प्रात्यक्षिक आपण पाहतोय.
अरे अरे ऐका माझ्या राजाच कान, शिवराय सांगितलं बाजीला, बाजी बाजी खिंड्या लढवा. अरे आमच्या तोफांचा तुमच्या कणावर आवाज पडेपर्यंत तुम्ही खिंड्या लढवा. अरे बाज खिंड्या लढवत राहिला, बाजी शिव तुटला मात्र संशय लढत राहिली. अखेर तोफांचा आवाज घुमला, बाजी पडला, मातीत पडला. अरे नुसताच मात नाही, मातीसाठी पडला. अरे मरताना एक सांगून गेला, सांगा माझ्या राजाला, बाजी मेला मातीत मेला. अरे नुसताच मात नाही, मातीसाठी मेला. अरे मातीत मरणार काय असतात, मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात. सर्वाजो
रक्ताची उसळी मारणारा असे हे प्रकार. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक. लाठीची लढाई. आपल्या मुली घरात जर सुरक्षित व्हायच्या असतील तर त्याला काय उत्तर आहे? तर त्याला उत्तर एकच, स्वतः स्वतःच्या रक्षणासाठी सिद्ध होणं. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक. भद्रकाली महाराणी ताराराणीचा आवेश आता आपण पाहिला. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सुशांतजी झालं.